प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक कारवाई करत विंचूर एम I D C परिसरातून एकोणपन्नास लाख दहा हजार पाचशे रुपयांचा एम डी ड्रग्ज मॅफेड्रॉन जप्त केलाय. नाशिक जिल्ह्यातील ही मोठी कारवाई असल्याचे बोलले जाते. अंमली पदार्थांच्या वाढत्या विळख्याला आळा घालण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. विंचूर एम I D C परिसरात एम डी मॅफेड्रॉन या अंमली पदार्थांची विक्री होणार असल्याची खात्रीशीर गुप्त माहिती मिळाल्यानंतर राबवण्यात आलेल्या छाप्यात तब्बल सातशे एक ग्रॅम पाच मिलीग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले. याकूब खालिद मोमीन वय सेहेचाळीस वर्ष, राहणार इस्लामपुरा विंचूर, तालुका निफाड व संदेश अंबादास फापाळे वय पस्तीस वर्ष, राहणार मरळगोई या दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी ही बाब वरिष्ठांच्या लक्षात आणून दिली असून प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायदा एकोणावीसशे पंच्याऐंशी अंतर्गत कलम आठ क एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे निफाड तालुक्यातील अंमली पदार्थ विक्री साखळीला मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. न्यूज loktantra eighteen साठी अयुब शाह, येवला.
दिनांक वीस जानेवारी रोजी लासलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील विंचूर या ठिकाणी एक व्यक्ती हा एम डी हा एन डी पी एस अंतर्गत येणारा पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. या संदर्भातली माहिती माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांना व आम्हाला प्राप्त झाल्यानंतर एक संयुक्त पथक बनवून त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी पाठवण्यात आलं. त्यामध्ये जो व्यक्ती आहे याकूब खालिद मोमीन याच्या कब्जामध्ये साधारणतः तीनशे पंधरा ग्रॅम एम डी हे त्याच्या स्कूटीमध्ये आढळलं. त्याचबरोबर त्याची घरझडती घेतली असता त्यामध्ये तीनशे शहाऐंशी ग्रॅम एम डी हे त्याच्या घरामध्ये मिळून आलं. साधारणतः टोटल सातशे एक ग्रॅम एम डी पावडर तिथे मिळालेली आहे. वरिष्ठ अधिकारी हे घटनास्थळी जाऊन त्या संदर्भातील पूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये साधारणतः पन्नास लाख रुपये किमतीचा हा एम डी पदार्थ हा त्याच्या कब्जामधून मिळून आलेला आहे. पुढील कारवाई लासलगावचे प्रभारी अधिकारी करत आहेत. Zero tolerance N D P S या बाबतीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोहीम सुरू आहे. एन डी पी एसच्या कोणत्याही पदार्थ जर कुठेही आढळले तर या बाबतीमध्ये कडक कारवाई ही करण्यात येत आहे. वेगवेगळी पथकं निर्माण करण्यात आली येत आहेत आणि याचाच एक कडी म्हणून ही कारवाई आहे. या कारवाईमुळे निश्चितपणे एन डी पी एसचा झिरो टॉलरन्स या मोहिमेला यश मिळेल, बळ मिळेल. Thank you.